नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad 2day Marathi. Karjat Khalapur विधानसभा निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत आणि महेंद्र सदाशिव थोरवे यांचा जवळपास खोपोली शहरातनं लीड घेत 5,500च्या मताधिक्याने विजय देखील झालेला आहे. पुन्हा एकदा महेंद्र थोरवे हे दुसऱ्यांदा कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार झालेले आहेत. परंतु खोपोली शहरातनं हा जो 5,500चा लीड मिळालेला आहे, हा लीड नक्की कोणामुळे मिळाला, या लीडचे किंग मेकर कोण, असे अनेक हेवे दावे जे आहेत ते निकाल लागल्यापासून खोपोली शहरातनं केले जाऊ लागलेले आहेत. आणि म्हणूनच आज आम्ही आपल्याला प्रभागाप्रमाणे कुठच्या प्रभागातनं कितीचा लीड कोणाला मिळालेला आहे आणि कुठच्या प्रभागातनं कोणाला किती मतदान मिळालेलं आहे याचा सगळा संपूर्ण जो खुलासा आहे तो आज आम्ही आपल्याला देणार आहोत खोपोली शहरातनं. पण तत्पूर्वी काल 27 नोव्हेंबर रोजी खोपोली शहरातनं महेंद्र थोरवे यांची जी विजय मिरवणूक निघाली, आपण त्या विजय मिरवणुकीचे देखील क्षणचित्र पाहणार आहोत. आणि त्या विजय मिरवणुकीनंतर महेंद्र थोरवे यांनी खास करून खोपोली शहराचे विशेष असे आभार मानलेले आहेत. आपण त्या आभाराचं भाषण देखील पाहणार आहोत. पण तत्पूर्वी आपण पाहूया की खोपोली शहरातल्या कुठच्या प्रभागातनं कोणाला किती मतदान मिळालेलं आहे आणि कोणाला कितीचा लीड कुठच्या प्रभागातनं मिळाला आहे आणि त्यानंतर किंग मेकर कोण याचा फैसला जो आहे तो तुम्हीच करायचा आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहूया खोपोली शहरातल्या प्रभाग क्रमांक 1 पासून ते प्रभाग क्रमांक 14 पर्यंत संपूर्ण यादी, जिथे आम्ही आपल्याला दाखवणार आहोत कुठच्या प्रभागातनं महेंद्र थोरवे यांना किती मतदान पडलेलं आहे, सुधाकर घारे यांना किती, नितीन सावंत यांना किती आणि कोणाला कुठच्या प्रभागातनं कितीचा लीड मिळालेला आहे, तर ते पाहूया. आणि त्यानंतर आपण विजय मिरवणूक आणि त्याच्यानंतर महेंद्र थोरवे यांचं भाषण. प्रभाग क्रमांक 1 एकूण मतदान 3818, झालेले मतदान 2525. प्रभाग क्रमांक 1 मधनं मिळालेले मतदान महेंद्र थोरवे 893, नितीन सावंत 694, सुधाकर घारे 879. प्रभाग क्रमांक 1 मधनं महेंद्र थोरवे यांना एकूण 14 मतांचा लीड. प्रभाग क्रमांक 2 एकूण मतदान 4446, झालेले मतदान 2629. मिळालेले मतदान महेंद्र थोरवे 1294, नितीन सावंत 574, सुधाकर घारे 695. एकूण महेंद्र थोरवे यांना प्रभाग क्रमांक 2 मधून 599चा लीड. प्रभाग क्रमांक 3 एकूण मतदान 4828, झालेले मतदान 3015. मिळालेले मतदान महेंद्र थोरवे 1034, नितीन सावंत 918, सुधाकर घारे 949. प्रभाग क्रमांक 3 मधनं महेंद्र थोरवे यांना 85 मताचा लीड. प्रभाग क्रमांक 4 एकूण मतदान 4902, झालेले मतदान 3029. एकूण मिळालेले मतदान महेंद्र थोरवे 1485, नितीन सावंत 420, सुधाकर घारे 1060. प्रभाग क्रमांक 4 मधनं महेंद्र थोरवे यांना 425 मतांचा लीड. प्रभाग क्रमांक 5 एकूण मतदान 3529, झालेले मतदान 2123.
प्रभाग क्रमांक 5मधनं मिळालेले मतदान महेंद्र थोरवे 967, नितीन सावंत 424, सुधाकर घारे 647. प्रभाग क्रमांक 5मधनं महेंद्र थोरवे यांना 320 मतांचा मिळाला लीड. प्रभाग क्रमांक 6मध्ये एकूण मतदान 4368, झालेले मतदान 2707. प्रभाग क्रमांक 6मधनं मिळालेली मते महेंद्र थोरवे 1345, नितीन सावंत 484, सुधाकर घारे 813. महेंद्र थोरवे यांना प्रभाग क्रमांक 6मधनं मिळालेला लीड 532. प्रभाग क्रमांक 7 एकूण मतदान 2751, झालेले मतदान 1772. प्रभाग क्रमांक 7मधनं मिळालेले मतदान महेंद्र थोरवे 814, नितीन सावंत 266, सुधाकर घारे 662. एकूण प्रभाग क्रमांक 7मधनं महेंद्र थोरवे यांना मिळालेला लीड 152. प्रभाग क्रमांक 8 एकूण मतदान 5457, झालेले मतदान 3910. प्रभाग क्रमांक 8मधनं मिळालेले मतदान महेंद्र थोरवे 1679, नितीन सावंत 1151, सुधाकर घारे 1475. महेंद्र थोरवे यांना प्रभाग क्रमांक 8मधनं 240 मतांचा लीड. प्रभाग क्रमांक 9 एकूण मतदान 4309, झालेले मतदान 2924. प्रभाग क्रमांक 9मधनं मिळालेले मतदान महेंद्र थोरवे 1160, नितीन सावंत 800, सुधाकर घारे 873. महेंद्र थोरवे यांना प्रभाग क्रमांक 9मधनं 287 मतांचा लीड. प्रभाग क्रमांक 10 एकूण मतदान 5129, झालेले मतदान 3267. प्रभाग क्रमांक 10मधनं मिळालेले मतदान महेंद्र थोरवे 1735, नितीन सावंत 628, सुधाकर घारे 630. प्रभाग क्रमांक 10मधनं महेंद्र थोरवे यांना 1105 मतांचा मिळाला लीड. प्रभाग क्रमांक 11 एकूण मतदान 2548, झालेले मतदान 1659. प्रभाग क्रमांक 11मधनं मिळालेले मतदान महेंद्र थोरवे 940, नितीन सावंत 385, सुधाकर घारे 299. प्रभाग क्रमांक 11मधनं महेंद्र थोरवे यांना 555 मतांचा मिळाला आहे लीड. प्रभाग क्रमांक 12 एकूण मतदान 3873, झालेले मतदान 2205. प्रभाग क्रमांक 12मधनं मिळालेले मतदान महेंद्र थोरवे 1064, नितीन सावंत 544, सुधाकर घारे 679. प्रभाग क्रमांक 12मधनं महेंद्र थोरवे यांना 385 मताचा लीड मिळाला आहे.
प्रभाग क्रमांक 13, एकूण मतदान 4037, झालेले मतदान 2388. प्रभाग क्रमांक 13मधनं मिळालेले मतदान: महेंद्र थोरवे 1277, नितीन सावंत 431, सुधाकर घारे 638. महेंद्र थोरवे यांना प्रभाग क्रमांक 13मधनं मिळालेला लीड 639. प्रभाग क्रमांक 14, एकूण मतदान 7610, झालेले मतदान 4628. प्रभाग क्रमांक 14मधनं मिळालेले मतदान: महेंद्र थोरवे 1999, नितीन सावंत 881, सुधाकर घारे 1179. महेंद्र थोरवे यांना प्रभाग क्रमांक 14मधनं 820 मतांचा लीड. खोपोली शहरामधनं एकूण मिळालेले मतदान: महेंद्र थोरवे 17,686, नितीन सावंत 8600, सुधाकर घारे 11,478. खोपोली शहरातनं महेंद्र थोरवे यांना एकूण मिळालेला लीड 6208.
हॅलो, खोपोली शहराच्या या नगरीत, खोपोली शहराच्या नगरीत आज या ठिकाणी आमदार साहेबांचं हार्दिक हार्दिक स्वागत होतोय. मंगल बाप्पा काळोखे, चाळ व युवा मंच खोपोली अध्यक्ष आणि सहकारी मित्र कैलास दत्तात्रय गायकवाड यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आमदार साहेबांचा अतिशय सत्कार होतोय. या ठिकाणी माननीय श्री श्रीकांतजी पुरी व योगेशजी पुरी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आमदार साहेबांचा अतिशय सत्कार झालेला आहे. सर्वांचं मनापासून आभार की आपण या ठिकाणी यांचं सर्वांचं तसेच वर्धमान मेडिकल जैन परिवारातर्फे या ठिकाणी आमदार साहेबांचा सत्कार होतोय. मी बागवान परिवार यांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आमदार साहेबांचा सत्कार केलेला आहे. पुनश्च एकदा सर्वांचा मनापासून आभार.
थोडं साईडला, थोडं साईडला. Side, side.
या ठिकाणी आमदार साहेबांना जैन समाजाची पगडी घालून वर्धमान मेडिकलचे मालक या ठिकाणी त्यांना पगडी घालून त्यांचा सत्कार करतायत. पुनश्च एकदा वर्धमान मेडिकलचे जैन परिवाराचे मी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन तर्फे मनापासून आभार व्यक्त करतो. विकासाचा पर्व 2, विकासाचा पर्व 2, आमदार महेंद्र थोरवे.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो.
तिथेच थांबा, तिथेच थांबायला सांग त्याला. तिकडे घे, तिकडे घे, कोपऱ्यात घे.
आज संपूर्ण खोपोली शिलफाटा ते खोपोली बाजारपेठ पासून आज आंबेडकर स्मारकासमोरचा हा खोपोलीकरांनी माझा केलेला सन्मान आणि हा विजय उत्सव आपण साऱ्या जणांच्या शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI, महायुतीच्या सगळ्या माझ्या घटक पक्षांना बरोबर घेऊन आज जो आपण साऱ्यांनी जो माझा सन्मान आज खोपोलीकरांनी राखला, या खोपोलीकरांचे किती आणि कसे आभार मानावे ते कमी आहेत, एवढं काम खोपोलीकरांनी माझ्यासाठी या ठिकाणी केलं. मी आज फार भावूक होऊन या ठिकाणी सांगत आहे, 23 तारखेला संपूर्ण महाराष्ट्राचा विधानसभेचा निकाल लागत असताना कर्जत मतदारसंघाचा ऐतिहासिक निकाल आपण साऱ्या जणांच्या साक्षीने जो लागला तो आज आपल्या समोर या मतदारसंघाचा आमदार म्हणून जो उभा आहे तो फक्त खोपोलीकरांच्या आशीर्वादामुळे उभा आहे. 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याच खोपोली शहराने मला भरघोस मताधिक्य त्यावेळेस दिलेलं होतं, परंतु या 5 वर्षामध्ये जो विकास या संपूर्ण मतदारसंघामध्ये केला, खास करून खोपोली शहरामध्ये केला, त्याचं ऋण खोपोलीकरांनी 23 तारखेला फेडून दाखवलं. या गोष्टीचा मनस्वी आनंद मला झालेला आहे. आता व्यापारी वर्ग सुरभी ज्वेलर्सच्या माध्यमातून एक व्यापारी आमदार म्हणून, लायन्स क्लबचा सदस्य म्हणून एक आमदार म्हणून, हास्य क्लबचा एक सदस्य म्हणून आमदार म्हणून आणि खोपोलीच्या प्रत्येक नागरिकाचा कुटुंबातील सदस्य म्हणून आमदार म्हणून आपण साऱ्यांनी मला या मतदारसंघाचा पुन्हा एकदा संधी खोपोलीकरांच्या आशीर्वादामुळे मिळालेली आहे. खोपोलीच्या असणाऱ्या सामाजिक संघटनांनी मला योगदान दिलेले, खोपोलीच्या प्रत्येक घटकांनी, प्रत्येक समाजाने मला या मतदारसंघाचा आमदार करण्यासाठी सिंहाचा वाटा उचललेला आहे. मी खोपोलीकरांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. आज खोपोलीकरांचा उत्साह मी या बाजारपेठेत येताना व्यापारी असतील, इंदरसेठ, तुम्ही साऱ्यांनी जो सन्मान माझा राखला, मी माझ्या आयुष्यात खोपोलीकरांना कधीही विसरणार नाही.
एवढं प्रेम, एवढं सगळं आपण आपुलकी, एवढा सन्मान आपण साऱ्या माझ्या खोपोलीकरांनी माझा राखलेला आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगेन, जो विकास या 5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये केलेला आहे, विकासाचा टप्पा 2, पर्व 2, विकास पर्व 2 मध्ये जो विकास या संपूर्ण मतदारसंघामध्ये करत असताना खोपोली शहराला मात्र सर्वात जास्त निधी देण्याचं काम पुढील काळामध्ये केलं जाईल. जेवढा विकास माझ्या खोपोली शहराचा मला करायचा आहे, जे स्वप्न आम्ही तुम्ही आम्ही साऱ्यांनी पाहिलेलं आहे, एकेकाली याच खोपोली नगरीतून सोन्याचा धूर निघत होता, अशी खोपोली नगरपालिकेची ख्याती आणि असा या शहराची सुद्धा ख्याती होती. ते पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त करण्यासाठी मी खोपोलीकरांचा प्रत्येक सदस्यांबरोबर ठामपणे उभा राहील. जेवढा विकास आपल्याला भविष्य काळामध्ये या शहरासाठी करता येईल, जे जे आणता येईल, जे जे प्रोजेक्ट आणता येतील, हे सारे खोपोली शहरासाठी आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आपण करू. माझे सगळे पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फार मोठं योगदान आपल्या साऱ्यांनी, खोपोलीच्या सगळ्या माझ्या पत्रकार बांधवांनी मला दिलेलं आहे. खोपोलीच्या प्रत्येक नागरिकांनी मला सहकार्य करण्याची जी भूमिका दाखवलेली आहे, मी कायमस्वरूपी आपला साऱ्यांचा ऋणी आहे. आज जो आपण प्रेम दिलं, आज येताना माझा मी जो विजय रॅली आपण संपूर्ण खोपोली शहरात निघत असताना माझ्या शिवसेनेच्या रणरागिणी या साऱ्या सातत्याने लाडक्या बहिणी माझ्या अतिशय मेहनत करून, प्रचंड मेहनत त्यांनी या निवडणुकीमध्ये घेतली. मी मनापासून या शिवसेनेच्या रणरागिणींचा मनापासून आभार व्यक्त करतो. ते आपलं सुद्धा फार मोठं योगदान आहे. भारतीय जनता पार्टी, RPI, शिवसेनेचे माझे सगळे सुनील, तुम्ही सगळे कार्यकर्ते एकत्रपणे जो ऐतिहासिक विजय आपण या ठिकाणी आज या मतदारसंघामध्ये झालेला आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं, संपूर्ण रायगड जिल्ह्याचं लक्ष लागलेलं या निवडणुकीमध्ये होतं. परंतु खोपोलीकरांनी मी जो विकास केलेला आहे त्या विकासाची पोच पावती तुम्ही मला दिलेली आहे. मला फार समाधान वाटतं आज की जेवढे आभार मानावे तेवढे नांदेसाहेब तुमच्या साऱ्यांचे कमीच आहेत. मी पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपल्या सेवेसाठी माझं संपूर्ण 5 वर्षाचं आयुष्य हे या खोपोलीकरांसाठी वाहून देईल असं या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. चांगला विकास आपल्या साऱ्यांच्या साक्षीने पुढील काळामध्ये केला जाईल. तुम्हा सगळ्या खोपोलीकरांना मनापासून अभिमान वाटेल असा विकास या खोपोली शहराचा करण्यासाठी मी कटिबद्ध असेल. मी प्रत्येक खोपोलीच्या नागरिकांना न्याय देण्याचं काम हे प्रामाणिकपणे करेल. जे कोविड सारखं संकट या संपूर्ण जगावर, देशावर ओढवलं असताना खोपोलीकरांवर सुद्धा हे संकट ओढवलं होतं, परंतु महाराष्ट्रातील पहिलं प्रायव्हेट हॉस्पिटल म्हणून कोविडचं आपण खोपोली शहरामध्ये सुरू केलं आणि ते सुद्धा आपण फ्री ट्रीटमेंट त्या ठिकाणी दिली. हे ऐतिहासिक काम त्या पॅन्डेमिक सिच्युएशन मध्ये सुद्धा खोपोलीकरांसाठी आपण केलेलं होतं. 1 कोटी रुपयाचा निधी त्यावेळेस मी आमदार निधीतून त्यावेळेस खोपोलीकरांसाठी त्या ठिकाणी दिला गेलेला होता. आणि म्हणून जी जी संकट यापुढे माझ्या खोपोलीवर येतील, त्या संकटांना सामना करण्यासाठी तुमचा आमदार सदैव तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहील, एवढं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा साऱ्या खोपोलीकरांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचा आमदार महेंद्र थोरवे तुम्हाला.